चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी कमेंट करा, लाईव्ह सुद्धा लाईक करा. सर्वांचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला, रानामध्ये फवारणी चालू आहे, तर सर्वांनी पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बघू शकताय, मंगेश रानामध्ये फवारणी करत आहे. तर सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला सर नवीन असताना तर. बघा, फवारणी चालू आहे रानामध्ये, तुम्ही बघू शकताय. कमेंट करा. तणनाशक मारायचं काम चालू आहे. बघू शकता, ऊसामध्ये तणनाशक आलेलं आहे, तण आलेलं आहे. बॅटरी बॅकअप किती वेळ आहे रे?
लय बॅकअप आहे, फुल केले आता, टेन्शन नाही.
चला, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
चला, तणनाशकाचं औषध फवारणी चालू झालेली आहे, तर सर्वांनी पहा. आणि शेतामध्ये तणनाशक कसं मारलं जातं याचं प्रात्यक्षिक चालू आहे. प्रत्यक्षामध्ये तुम्ही बघू शकता. आणि मंगे दादा फवारणी करत आहेत, तुम्ही बघू शकता. रॅप्स बाप, स्वागत है लाइव मध्ये. कहाँ से लाइव देख रहे, कमेंट करके बता दीजिए. कुठून आहात? तर आम्ही पुणे जिल्ह्यातून आहोत. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? रॅप दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. जेवण झालं का तुमचं? आणि प्रदीप दादा आहेत का? प्रदीप दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर जेवण झालं का दुपारचं? लाईव्हला सुद्धा लाईक करा. चॅनलला जर नवीन असताना तर सबस्क्राईब करा. तुमचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. पुण्यामधून आम्ही हडपसर जवळ आहे. आपण कुठून लाईव्ह बघताय कमेंट करून सांगा. तुमचं सुद्धा लाईव्हमध्ये स्वागत आहे. चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. मी मुळशीतून आहे. असं आहे का? स्वागत आहे. मुळशी म्हणजे जवळच आहात, काय लांब नाही. स्वागत आहे लाईव्हमध्ये मुळशीमधून. नाव खूप छान ठेवलेलं आहे तुमच्या चॅनलचं. जमतंय का रे?
होते फवारणी फटाफट.
जेवण झालं का तुमचं? कमेंट करून सांगा.
किती राहिले पाणी?
आ?
पाणी किती राहिले?
पाणी काय माहीत, लय पाणी अर्ध चल मार.
ठीक आहे, बोट दुखायला लागले आहे.
लगेच दुखायला लागलं. आता शेतकरी म्हणल्यावर व्यथा असत्यात. मार.
हा, बरोबर. डबल फवारणी मारायची. एक नंबर.
जेवण झालं का प्रदीप दादा? मस्त मस्त जेवण झालं, खूप छान. आणि जेवण करून लाईव्हमध्ये आलात, खूप छान वाटलं. आणि पहिल्यांदाच आमच्या लाईव्हमध्ये तुम्ही जोडलेला आहात. आणि बरेच ताई दादा आपल्या लाईव्हमध्ये आहेत. आपले पुणे जिल्ह्यातले बरेच जण असतात माझ्या लाईव्हवरती. आणि तुमचंसुद्धा स्वागत आहे लाईव्हमध्ये. बघा शेतकऱ्याची कशी अवस्था चाललेली आहे. शेतकरी तणनाशक मारत आहे रानामध्ये आणि ऊसाचं पीक लावलेलं आहे. प्रदीप दादा, मला वाटतं मुळशीमध्ये तांदूळ जास्त पिकतो. तांदूळ तुमच्या इथं भरपूर असतो मुळशीमध्ये. आम्हाला माहीत आहे मुळशीमध्ये खूप तांदूळचं पीक होतं. भाताची लागवड भरपूर ठिकाणी होते. तर चला, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर कमेंट करा आणि लाईव्हसुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
आणि प्रदीप दादा, तुमचा चॅनल आहे का हो? चला कमेंट करा. कमेंट थांबलेले आहे तर कमेंट थांबून देऊ नका. चला कमेंट करा, लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला सुद्धा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. दम लागतोय का?
किती राहिले पाणी?
दाखव. अजून एक पंप होईल तुझा मस्तपैकी.
एक होईल का?
हा.
माघारी येईल का राहून?
हा, येतोय माघारी.
आता येता काळात आहे धावायची काम आहे. दुकानाला लागला. हा.
चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर मंगेश दादा पाणी मारत आहे, आपले तणनाशक मारत आहे, तुम्ही बघू शकताय. हाय जा.
संपलंय पाणी.
अरे आहे आहे बाबा. चला शिशु 45 जण आहेत, सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि शेतकऱ्यांसाठी एक लाईक करा बरं का. जे खरे शेतकरी पुत्र लाईव्ह बघत आहेत त्यांनी लाईक करा एक एक आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब सुद्धा करा. चला शिशु 32 जण आहेत, सर्वांनी लाईक करा एक एक.
चाळीस आणि जळण ती पण.
हां, संपलं काय?
हा.
किती किती राहील? निम्मं झालं वय.
हे काय इथं राहिलं, हे गेलं कडं परत. आता हे तर कसं?
आता इथून मारा डायरेक्ट.
आता भरायला लागेल परत.
संपलं काय?
कुठून आले बरं? हे होईन का सर? किती झाले?
हां, हे ते लक्षात राहू दे, ते मार्किंग कर.
हे काय इथं मार्किंग दिसत नाही झाडापासून. एक, दोन, तीन. दूध प्यायचं का? अयो, रामकृष्ण हरी.
एखादं गाणं होऊन जाऊ दे मग.
काय आहे गाणं कसलं? आहा.
नमस्ते म्हणतात नाव दादा, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि बघा मंगे दादा किती काम करतोय, कष्ट करत आहे, बघू शकताय तुम्ही. एक लाईक करा मंगे दादासाठी.
पुढे आणलेत का?
आणू का
आणा ना.
दोन आणू का?
हा, दाट मारायचं कसं मारायचं?
चांगलं मारायला जळून गेलं पाहिजे लय दातात. ते तसले आणू का?
हा, इथं का असं तन्नाशक म्हणून.
हं?
तन्नाशक आहे, तन्नाशक.
त्यावर काय लिहिलेलं आहे? M71 का?
M71 काय आहे, 100 आहे अशी पुढे. तन्नाशकची पुढे द्या मला त्यांना जवळ.
आपल्या वाडीत भेटते ना?
आपलं नाव नाही का होले वेताळनगरला कारखाना रोडला.
नामदेव दादा कमेंट करा. जेवण झालं का तुमचं?
कारखाना रोडला त्या लिंगाळी रस्त्याला.
हा हा, राईट. नवा होले म्हणून एक आहे, खतात दुकान आहे.
इथं नाही का भेटत?
इथं भेटेल की, इथून नाही आला. तन्नाशकची पुढे द्या मला त्याला. 50 रुपये मिळते बघा. 50 रुपयाला एक आहे, 70 रुपयाला एक आहे. म्हणजे 50 रुपयाला दिली असेल मग तुम्ही.
दाट मारत का?
अरे मंगेश, उरक लवकर. बरोबर आहे मंगेश दादा, उरका लवकर म्हणतात.
हाय पंप आपल्याकडे काय आहे का नाही?
आणि नामदेवाला माहिती आहे फवारणी कशी करायची.
आणि एक एवढा तुकडा मारला की इकडे मारतो, ते झालं की नेऊन मार.
चला, शिशीवर 51 जण आहे, तर सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. तर बघा, मंगेदादा सपोर्टिंग कमेंट, आपलं मंगेदादा मारत आहे फवारणी तणनाशकाची. मी पण फवारणी करतोय. असं तुम्ही पण फवारणी करताय काय? मंगे दादा चांगली फवारणी करतात का बघा, चेक करून सांगा. बरोबर चालली का फवारणी? चला, 69 जण शिशीवर आहे, तर सर्वांनी कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. ऐक ना, एवढं 10 बादल्या तुला लागतील का?
काढलं कुठल्या 10 बादल्या?
ह्या 10 बादल्या करतात ना.
हां, कुठल्या 10?
तू 10 10 पंप का 10 बादल्या?
10 पंप करायचे आता. हे एवढं मारायचं ना आणि लागेल एवढं बस. आता यो यो ओके होईल.
औषध सगळं टाकलंय का?
मग.
सगळं टाकून दिलं का औषध?
हा, सगळं मारून दिलं. तणनाशक ठेवलंय ना एक. तणनाशक इकडे फवारणी करायची ना, हे मरण सगळं.
आणि गणेशदादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर 2 नंबर लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि फवारणी चालू आहे औषध मारायची, बघू शकता तुम्ही. तर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा सर्वांनी पटापटा. दाजी, चहा टपरीतला पाणी प्यायला चालतंय का? चालतंय चालतंय. ताईला दोन्ही लाईक करून आलो दोन्ही चॅनल नंबरवरून. धन्यवाद धन्यवाद. दोन्हीवर लाईक केलं मनापासून धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
काय गाणं लागा त्या?
हा.
ते गाणं लागा.
शेवाळ आहे ते. चला, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
चला, 68 जण शिवाय तर सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईक करा. चॅनल नवीन असून दाजी तो माणूस येडेकर जीव द्यायला पकडा त्याला. कोण पकडते? कोण पळत नाही? कोण मंगेश आहे? अरे मंगेश दादा, काय करतोस? मंगेश दादा, काम चालू आहे मंगेश दादा दादाचं. चला, 68 जण शिवराय तर सर्वांनी स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. नामदेव दादा, काम बरोबर चाललंय का? चेक करून सांगा.
कमेंट करा.
70 जण शिवराय तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटापटा.
शेअर करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि MM.
आणि मंगेश दादासाठी एक एक लाईक करून टाका.
होय. MM ते MM टाका तेवढं.
किती टाकले MM? अरे MM टाका. किती पंप टाकतो एखादं MM करायला?
हे 10 पंप बनवायचे.
कायचे?
त्याचे.
आणि एवढं पाणी?
मग.
ते 10 पंप होतील का त्यात?
हा, झाले का आता? हे काय इथून आले बरं आपलं.
हा, मग हे एवढं टाकले किती पंप तुझे होतील?
कशात?
आणि गणेश दादा नमस्कार. अरे बाबा, पण ह्याने टाकल्यावर किती लय पंप होतील तुझे?
कशात?
हे हे बारकन टाकल्यावर.
यांनी टाकले ना आपण आधी, हे फक्त वर्षावर टाकलंय. थोडं टाकलं म्हणजे पावर म्हणजे चढण सगळं मरून जाईल ना फटाफटा.
ऊस नाही मिळाला बघ, ऊस नाही तर ऊस आहे.
हा.
पावर करून ऊस नाही म्हणून जावं, मग झालं कल्याणच.
अरे हे ह्याचं आणलंय.
चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
10 दिवसांनी जाणार आहे.
असं आहे का?
लगेच नाही जाणार. ते हे दिलंय, मकवानचं दिलंय ना, मक्काचं दिलंय, मक्काचं.
आणि औषध कोणतं आहे मंगेश ते?
कुठलं?
आता आणलेलं आहे.
214 ते काय बघ ना ते.
214 आहे, 214.
मक्काचं औषध आहे.
मकाचं औषध आहे हा आहे ऊसात.
मका आणि ऊस.
ऊस आणि मका दोनांचं औषध घेतलेलं आहे मंगेश दादानी.
आता काय करतो, पंप लावून घेतो.
चालेल की.
है का? पंप लावून घेतला म्हणजे अडचण येणार नाही, आहे का? बसू काढ.
हा, बस खाली.
रामकृष्ण हरी. उठा पाठ. तो मुन्ने आला, मुन्ने. मुन्या म्हणते 700 रुपये दे.
कसं 700 रुपये?
त्याला मारायला.
म्हणून मी मारतो की मला काय काम आहे? त्यांनी किती सांगितलं प्रमाण? किती सांगितलं प्रमाण?
कशाला?
एका पंपाला किती टोपणं टाकायच्यात?
10 पंप करायचे.
एका 10 पंप कर, 10 पंप.
एकराचं दिलं, एकराचं.
एकरी 10 पंप आहेत.
हा.
एका एकराला 10 पंप मारायचे आहेत.
बरोबर आहे.
नामदेव दादा.
उलट झालं का रे?
<laughs> उलट कसं काय? तिकडे घे ना पलीकडं.
असं आहे का?
हम्म.
ओके का?
ओके ओके, उठा.
कशावर?
पंप घे, पंप हा डोक्यावरती. तरी सगळे मिक्स केले का? हा, सगळं मिक्स केले सगळं. ए मंगेश, मिक्स केलं सगळं?
हा.
आणि विठ्ठल दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
इकडचं माझ्या ऐका मागे.
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
दिसला का बाई, दिसला.
दिसला का बाई, दिसला. आणि विठ्ठल दादा असलेले, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
ए, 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 ए.
आणि विठ्ठल दादा, तुम्ही लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आम्ही पुण्यातून आहोत. चॅनलला जर नवीन असताना सगळे जर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. आणि विठ्ठल दादा, स्वागत आहे. जेवण झालं का तुमचं? विठ्ठल दादा, तुम्ही लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आणि विठ्ठल दादा, दादा तुमचं चॅनल आहे का? कमेंट करून सांगा मला एक. तुमचे कमेंट येत नाहीत, कमेंट करून सांगा. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. सर्वांनी कमेंट करा, लाईव्ह सुद्धा लाईक करा. सोन्याचा मुकडा कुठे घेऊन जावा?
ए चव्हाण तो कशाला? ए मोबाईल कुठे आहे मग शेठ?
मोबाईल इकडं आहे. तुझ्या ते देऊ का फवारणी थांब. वाशिंग हाताचा हो.
मग काय? चला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. 43 शिवाय तर सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. जास्त गवत आहे हो, जास्त गवत आहे सध्याला ऊसामध्ये जास्त गवत आहे म्हणूनच तणनाशक मारत आहे.